आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सरळ सोप्या पद्धतीने बनवलेली लसुनी मेथी. खायला एकदम टेस्टी लागते. बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आपण रेसिपी पाहून घेऊया. चला मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी अर्धी मेथीची जुडी घेतलेली आहे. तर इथं मेथीचे फक्त पुढचे शेंडे शेंडे मी इथं निसून घेतलेले आहेत आणि मेथी छान दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मेथीची भाजी कट करून देखील कर घेऊ शकता. मी डायरेक्ट निसलेली भाजी वापरणार आहे इथं. तर आधी कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यात दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. इथं गावरान लसूण वापरलेला आहे, तर लसणाच्या पाकळ्या खूप छोट्या छोट्या आहेत, तर त्याला कट केलेलं नाही. तुमचा जर मोठा लसूण असेल तर पाकळ्या कट करून वापरा. आणि दोन हिर दोन लाल मिरच्या सुक्या घातलेल्या आहेत आणि जी मेथी आपण निसून ठेवलेली होती ती मेथी देखील घालून घेतली आहे. दोन तीन मिनिट आपल्याला छान मेथी इथं तेलात फ्राय करून घ्यायची आहे. तर मी इथं मेथी फ्राय करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता छान अशी मेथी इथं फ्राय झालेली आहे. तर ही फ्राय केलेली मेथी आपण काढून घेऊयात. आणि मेथी खूप जास्त आपल्याला परतवायची नाही, फक्त हलकी परतून घ्यायची आहे. तर नंतर आपल्याला परत त्याच कढईमध्ये ऑइल घालून घ्यायचं आहे आणि ऑइल गरम झाल्यानंतर आपण सगळ्यात अगोदर जिरे तेलात फोडणीला घालणार आहोत. तर जिरे तेलात छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये आबडधोबड कुटलेली अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहोत. एकदम फाईन अशी मिक्सरमध्ये ही पेस्ट फिरून घेतलेली नाही आहे, हलकी उकळामध्ये कुटून घेतलेली आहे. आणि बस अर्धा मिनिट पेस्ट फ्राय करायची आहे आणि नंतर कांदा टाकून कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथं मध्यम आकाराचे दोन कांदे मी दोन कांदे खिसणीने खिसून घेतलेले आहेत. आणि नंतर आता आपण टोमॅटो देखील याच्यात घालणार आहोत. टोमॅटो देखील इथं मी खिसणीने खिसून घेतलेले आहेत. एकदम अशी फाईन पेस्ट करून घालायची नाही भाजीला, थोडासा हलका मोठा कांदा आणि मोठा टोमॅटो परतून घातल्यानंतर खूप छान येत छान टेस्ट येते. तुमच्याकडं एवढी मोठी जरी खिसणी नसेल तर याच्यापेक्षा थोडी बारीक असेल ना, त्या खिसणीने जरी खिसून तुम्ही कांदा टोमॅटो घातला ना तर या भाजीमध्ये खूप छान टेस्ट येते. आणि मिक्सरमध्ये एकदम फाईन पेस्ट तयार केली ना तर ही जी टेस्ट येते ती टेस्ट त्या पेस्टमध्ये येत नाही, म्हणून या पद्धतीनेच कांदा टोमॅटो तुम्ही खिसून वापरा. तर आता मी इथे चार चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन चमचे भाजलेली तिळं घेतलेले आहेत. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत आणि पाणी घालून ह्याची छान फाईन पेस्ट तयार करून घेणार आहोत.
तर मी इथं मिक्सरमध्ये तिळाची आणि शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता आपली ही कांदा टोमॅटोची पेस्ट देखील छान परतून तयार झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडेसे पावडर मसाले घालून घेऊयात. नॉर्मल जे आपल्या घरात पावडर मसाले असते तेच वापरायचे आहेत. एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद पावडर घातलेली आहे, सोबतच एक मोठा चमचा मी धना पावडर घातलेली आहे. आणि आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि दोन मिनिट आपण हे मसाले छान पेस्टसोबत परतून घेऊयात. तर इथं हे मसाले परतून घेताना गॅस पूर्ण लो करायचा आहे आणि कमी गॅसवरच हे मसाले परतून घ्यायचे आहेत. तर गॅस फुल ठेवताना तर मसाले पटकन जळतील, तर त्याच्यासाठी गॅस कमी ठेवूनच हे मसाले दोन मिनिट परतून घ्यायचे आहेत. नंतर जी आपण पेस्ट तयार केली होती त्यातली फक्त दोन चमचे पेस्ट इथं भाजीला वापरायची आहे, बाकीची उरलेली तुम्ही कोणत्याही भाजीला वापरू शकता. ही पेस्ट दहा पंधरा दिवस फ्रीजमध्ये एकदम फ्रेश राहते. तर नॉर्मली साधी भाजी केली ना त्या भाजीला वापरली तरी ही पेस्ट खायला खूप टेस्टी लागते भाजीमध्ये. तर पेस्ट घातल्यानंतर परत दोन मिनिट आपल्याला छान बॅटर कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे. आणि नंतर आता आपण जी मेथी परतून ठेवलेली होती ना ती मेथी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि मेथी घालून दोन मिनिट परत आपल्याला ही पेस्टसोबत मेथी परतून घ्यायची आहे. आणि नंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर तुम्हाला भाजी किती करायची त्याच्या हिशोबाने पाण्याचे ॲडजस्टमेंट करा. तर आता ही मी भाजी जी बनवत आहे ती चार माणसं मोकळ्या मनाने खातील एवढी भाजी तयार होते. तर इथं ग्लास ग्लास दीड ग्लास मी पाणी घालून घेतलेला आहे. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर आपल्याला पाच मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि शेवटचं आपल्याला या भाजीमध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. जो बी तुमच्याकडे गरम मसाला आहे तो गरम मसाला इथं वापरू शकता. मसाला घातल्यानंतर एक वेळेस भाजी परत मिक्स करायची आहे आणि पाच मिनटं भाजी शिजवल्यानंतर तुमची या पद्धतीने भाजी तयार झालेली असेल. ही भाजी खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. एक वेळेस या पद्धतीने तुम्ही लसुनी मेथी बनवली ना तर परत कधीच हॉटेलला जाऊन तुम्ही लसुनी मेथी खाणार नाहीत, इतकी भारी ही लसुनी मेथी घरी तयार होते. बस जी पद्धत दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे ही भाजी बनवा, तुमची भाजी देखील खायला खूप टेस्टी बनून तयार होईल. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.